नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. विविधतेने नटलेल्या भारतीय संस्कृतीत उत्सवांची रेलचेल ही नेहमीच पाहायला मिळते. त्यामागे असलेले धार्मिक कारण आणि आध्यात्मिक महत्त्व यामुळे वातावरणात चैतन्य संचारते. असाच महत्त्वाचा मानला जाणारा उत्सव अर्थात नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करून आई भगवतीच्या चरणी अर्थातच आपल्या कुलदैवतेच्या चरणी सेवा रुजू करण्याचा महत्त्वाचा कालावधी. तसे पाहता मराठी वर्षात वेगवेगळे नवरात्र असून प्रत्येक देवतेचे वेगळे नवरात्र आणि प्रत्येक नवरात्राचे वेगळे महत्त्व. त्यातल्या त्यात येऊ घातलेलं शारदीय नवरात्र अर्थातच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमीपर्यंत असलेलं हे देवी नवरात्र. देवी नवरात्र प्रामुख्याने वर्षभरात 4 वेळा येत असतं. त्यात वर्षाच्या सुरुवातीला चैत्र महिन्यात देवी नवरात्र, त्यानंतर आषाढ महिन्यात असलेलं नवरात्र, अश्विन नवरात्र आणि पौष नवरात्र. या चारही नवरात्रात देवीची सेवा केली जाते. मराठी वर्षात नवरात्र साजरे होत असले तरी देखील शारदीय नवरात्र अनन्यसाधारण महत्त्व असलेलं नवरात्र मानले जातं. या नवरात्राच्या 9 दिवसात आई भगवतीच्या 9 रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. प्रथम दिनी घरोघरी घटस्थापना करतात. यंदा चैत्र नवरात्र कधी सुरू होते आणि सोबतच या नवरात्र उत्सवात 9 दिवसात भगवतीच्या 9 रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. शिवाय नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या फक्त पूजनाला महत्त्व नसून देवीची वेगवेगळी स्तोत्र मंत्र पठण करून हवनालाही तितकेच महत्त्व आहे. देवीच्या विविध मंत्रांचा जप केला जातो. शारदीय नवरात्र हे प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरे होत असते. यावेळी देवीची स्थापना करून दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. पितृपक्ष संपतो न संपतो तोच अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्र उत्सव हा भारतभर साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला आरंभ होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात भगवतीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्र कधीपासून सुरू होणार आहे, घटस्थापनेचा मुहूर्त कुठला असणार आहे, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुठल्या माळा, कुठला नैवेद्य देवीला अर्पण करावा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करा. आणि हो, नवरात्र उत्सवाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. नवरात्र म्हटले तर 9 दिवसांचे हे नवरात्र असाही याचा अर्थ होतो. मात्र कधी कधी तिथींचा क्षय झाल्याने किंवा वृद्धी झाल्याने नवरात्र 8 दिवसाचे किंवा 10 दिवसाचे देखील असू शकतात. यंदा नवरात्र हे सुद्धा 10 दिवसांचे असल्याचे म्हटले जात आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन महिन्याला प्रारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना देखील केली जाणार आहे. घटस्थापनेनंतर नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. तर 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या संपून अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरुवात होणार आहे. त्यामुळे घटस्थापना ही 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून असणार आहे.
आपापल्या कुळाचाराप्रमाणे घटस्थापना करावी असे शास्त्र संमत आहे. या भगवतीच्या सेवेत कुलधर्माचे पालन करत असल्याने कुटुंबाला आई भगवतीचा आशीर्वाद लाभतो, कुलदेवतेचा आशीर्वाद लाभत असतो. घटस्थापनेचा मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंतचा कालावधी असेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे भगवतीचे रूप आहे माता शैलपुत्री. माता शैलपुत्रीचे पूजन या दिवशी केले जाते. माता शैलपुत्री ही हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री असे पडले आहे. या दिवशी उपवास करून भगवतीच्या चरणी शुद्ध गाईचे तूप अर्पण करावे, ज्यायोगे कुटुंबातील सर्वांना उत्तम आरोग्य लाभते. उत्तम आरोग्याचा आशीर्वाद भगवतीकडून मिळतो आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला निरोगी राहण्याचा आशीर्वाद लाभतो. 3 ऑक्टोबर 2024ला गुरुवारी नवरात्रीच्या प्रथम दिनी गुरुवार असल्याने पिवळ्या रंगालाही महत्त्व सांगितले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. तर पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ घटाला घातली जाते. 9 पानं घेऊन त्यांना सुती दोऱ्याने गाठी मारून माळ बनवावी आणि ही माळ घटावरती सोडावी. त्याचबरोबर या दिवशी शेवंती, सोनचाफ्याची फुलं देखील देवाला अर्पण करू शकतात. दुसऱ्या दिवशी दिनांक 4 ऑक्टोबर 2024ला शुक्रवार असल्याने शुक्रवारचा रंग हिरवा असून अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी दुर्गा मातेच्या ब्रह्मचारिणी या रूपाचे पूजन केले जाते. या ब्रह्मचारिणी रूपातील माता ही एक तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी जी तपस्या केली त्या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. या ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी देवीला साखर अर्पण केल्याने कुटुंबातील सर्व सदस्यांचे आयुष्य वृद्धी होते. तर दुसऱ्या दिवशी जी घटाला माळ अर्पण करणार आहोत त्यात मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ घटाला अर्पण करू शकतात. नवरात्रीचा तिसरा दिवस अर्थातच 5 ऑक्टोबर 2024 शनिवार असून या दिवसाचा रंग आहे करडा. भगवतीच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते. माता चंद्रघंटा कपाळावरती चंद्र अर्धवट अवस्थेत असलेला असे स्वरूप आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला या चंद्रघंटा मातेचे पूजन केले जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व मनोकामनांची पूर्ती होते आणि सांसारिक प्रपंचिक संकटापासून माणूस मुक्त होतो. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला केळी अर्पण केल्याने उपवास करणारा व्यक्ती दुःखापासून मुक्त होत असतो आणि परमानंदाची प्राप्ती देखील त्याला प्राप्त होते.
या तिसऱ्या माळेला निळ्या फुलांची अर्थातच गोकर्णीची फुलं किंवा कृष्ण कमळाची देखील माळ घटाला बांधू शकतो. नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024ला रविवारी चौथी माळ आहे. या दिवसाचा रंग आहे नारंगी. नवरात्रीच्या चौथ्या माळेला माता कुष्मांडाची पूजा केली जाते. भगवतीचे चौथे रूप कुष्मांड माता आहे. पौराणिक मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांड मातेच्या उदरातून झाली आहे. नवरात्रीच्या चतुर्थ दिनी मातेचे पूजन महत्त्वपूर्ण मानले जाते. कुष्मांड मातेचे पूजन करणारा आणि उपवास करणारा व्यक्ती हा सर्व रोगांपासून, दुःखांपासून मुक्त होतो. या दिवशी ही कुष्मांड मातेचे पूजन केल्यानंतर देवीला मालपोव्याचा नैवेद्य दिला जातो. मंदिरातही प्रसाद वाटप केला जातो. या दिवशी मातेला नैवेद्य दिल्याने माता प्रसन्न होते व व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास करते. सोबतच व्यक्तीची निर्णय क्षमताही वाढते. चतुर्थ दिनी केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ घटाला अर्पण केली जाते. अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाच्या फुलांची देखील माळ या दिवशी घटाला बांधतात. नवरात्रीचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024ला असून सोमवार आहे. या दिवसाचा रंग आहे सफेद. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेचे पूजन केले जाते. स्कंद माता ही कुमार कार्तिकेयाची आई आहे. पाचव्या दिवशी या स्कंदमाता रूपाचे पूजन केल्यास सर्व सिद्धींची प्राप्ती होते. दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला केळी अर्पण केली जाते. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहण्यास मदत होते. या पंचमीला म्हणजेच पाचव्या माळेला सरस्वती मातेचे देखील पूजन केले जाते, ज्यामुळे मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होते व सरस्वती मातेच्या ऐम या बीजमंत्राचा जपही या दिवशी महत्त्वाचा मानला जातो. पाचव्या दिवशी बेलाच्या पानांची माळ घटाला घातली जाते. नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024ला असून मंगळवारी आहे आणि या दिवसाचा रंग आहे लाल. माता कात्यायनीचे पूजन या दिवशी केले जाते. दुर्गेचे सहावे रूप म्हणजेच माता कात्यायनीचे मानले जाते. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या कात्यायनी रूपाचे पूजन महत्त्वाचे मानतात. कात्यायन ऋषींची कन्या कात्यायनी माता आहे. कात्यायनी मातेने केलेल्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ऋषींनी तिला जन्म दिल्याचे पौराणिक कथा सांगितली जाते आणि कात्यायन ऋषींची कन्या म्हणून देवी कात्यायनी असे म्हटले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तिचे पूजन करतात. या दिवशी देवी कात्यायनीला मध अर्पण केले जाते. मध अर्पण केल्यामुळे आकर्षण शक्तीत वाढ होते असेही म्हणतात.
सहाव्या दिवशी कर्दळीच्या फुलांची झेंडूची माळ घटावर अर्पण केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024 बुधवार असून या दिवसाचा रंग निळा आहे. सप्तमी तिथीला कालरात्री देवीचे पूजन केले जाते. कालरात्री माता अर्थातच वाईट शक्तींचा नाश करणारी माता म्हणून तिला कालरात्री माता म्हणून ओळखले जाते. नवरात्रीच्या सातव्या माळेला या कालरात्री मातेचे पूजन केले जाते. या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. कालरात्रीचे पूजन करून आराधना केल्याने व्यक्तीवर येणारे सर्व संकट दूर होऊन व्यक्ती दुःखमुक्त होतो आणि देवी भक्ताला होणारा त्रास अचानक कमी होऊ लागतो. सातव्या दिवशी झेंडूची किंवा नारंगी रंगाच्या फुलांची माळ घटाला अर्पण करतात. नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024 गुरुवारी असून या दिवशी गुलाबी रंगाचे महत्त्व सांगितले गेले आहे. श्री दुर्गा अष्टमीचे दिवशी मातेच्या आठव्या रूपाचे पूजन केले जाते, अर्थातच महागौरीचे पूजन केले जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. या महागौरी रूपाचे पूजन केल्याने माता प्रसन्न होऊन उपवास करणाऱ्या प्रत्येक उपासकाला अशक्य कामही शक्य करण्याचे सामर्थ्य प्रदान करते. या दिवशी महागौरीला नारळ अर्पण केले जाते. नारळाचे दानही दिले जाते. आठव्या दिवशी भगवतीची सेवा आराधना केल्याने इच्छित फलप्राप्ती देखील होते. आठव्या दिवशी तांबड्या रंगाच्या फुलांचे महत्त्व असून कमळ, जास्वंद, कण्हेर आणि गुलाबाच्या फुलांची माळ घटाला अर्पण करतात. नवरात्रीचा नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024 शुक्रवारी असून या दिवशीचा रंग आहे जांभळा. या दिवशी सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. सिद्धिदात्री माता ही सर्व प्रकारच्या सिद्धी प्रदान करते, म्हणून तिला सिद्धिदात्री असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सर्व सिद्धींची मालकीण असलेल्या माता सिद्धिदात्रीचे पूजन महत्त्वाचे मानतात. नवमीचे व्रत करून नवमीला मातेला तीळ अर्पण केले जाते. या दिवशी केलेली भगवतीची पूजा आराधना अत्यंत लाभदायक मानली जाते. हे व्रत व्यक्तीला मृत्यूसम भयातून मुक्त करते आणि जीवनातील अनुचित घटनांना पायबंद घालते. नवव्या माळेला कुंकुमार्चन देखील केले जाते, जे अतिशय महत्त्वाचे मानतात. कुंकुमार्चन कसे करावे याचा स्वतंत्र व्हिडिओ चॅनलवर मिळेलच. त्यासोबतच या नवरात्रीची माहिती देणारे छान छान व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर येतील, तेही पाहायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.